देशातील सर्वात मोठी आणि सर्वाधिक उड्डाणं करणारी इंडिगो एअरलाईन्स सध्या मोठ्या अडचणीत आहे. पायलट्सच्या अचानक तुटवड्यामुळे 2 दिवसात 10 नव्हे तर 200पेक्षा अधिक उड्डाणं रद्द आणि डझनभर फ्लाईट्स तासन तास उशिराने आणि सकाळपासूनच मुंबई असेल, दिल्ली असेल, हैदराबाद, नागपूर, बँगलोर अशा विमानतळांवर प्रवासी अक्षरशः अडकून पडले आहेत. नेमकं हे संकट कशामुळे, प्रवाशांचे हाल किती वाढले आणि ही परिस्थिती आणखी किती दिवस असणार आहे, कधी ही परिस्थिती सुधारणार, यावर आमचा हा खास रिपोर्ट.
सामानासह उभे असलेले प्रवासी, निराशा, राग आणि भ्रमनिरास यांचा एकत्रित माहोल सध्या विमानतळावर दिसत होता. इंडिगोने मागील 30 दिवसांपासून 1400हून अधिक उड्डाणं रद्द केली आहेत, पण त्यातही गेले 48 तास हे सर्वात भीषण होते, कारण विमानं उपलब्ध होती पण उडवायला पायलट आणि क्रू उपलब्ध नाहीये.
इंडिगो विमानाच्या 10च्या जवळपास फ्लाईट ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि कारण देण्यात आलं आहे की त्यांच्याकडे पायलट नाही आहे आणि त्यामुळे आपण बघतोय की प्रवाशांना मोठ्या प्रमाणात जो आहे याचा सामना करावा लागतो आहे. आपल्यासोबत काही प्रवासी आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही कुठून आले, म्हणजे कुठे जात आहात आणि इंडिगो फ्लाईटने जात होता का?
हो, ॲक्च्युली मी 2 तारखेलाच नागपूरला आलो होतो एका ऑफिसच्या कामानिमित्ताने आणि माझी आज फ्लाईट होती 12:55ची मुंबईला नागपूरवरून. तर मी साहजिकच एक तासा अगोदर पोहोचलो. त्यापेक्षा मी 10 वाजता सकाळी पोहोचल्यानंतर त्यांनी मला इथं आल्यानंतर सांगितलं, जेव्हा मी बॅग चेक इन करत होतो, की तुमची फ्लाईट डिले झाली आहे. तर म्हटलं किती डिले झाली? तर ते म्हणे तुमची फ्लाईट आम्ही संध्याकाळी रिशेड्यूल केली 5 वाजता. मग त्यांनी 5 वाजता काहीच न सांगता आम्हाला, मी 5 वाजेपर्यंत मी वेट करत होतो आणि आता ते म्हणतायत की तुमची फ्लाईट आम्ही कॅन्सलच म्हणजे झाल्यासारखी झालीच आहे कॅन्सल, त्यांनी डिक्लेअर पण केलं आहे. तर ते म्हणे, आता मी म्हटलं मग काही अल्टरनेटिव्ह आहे का की तुम्ही राहायची सुविधा केली आहे? कारण माझं तर मी इथे नवीन असल्यामुळे मी हॉटेलमध्ये राहत होतो. आता एकदा चेकआउट झाल्यानंतर असेंब्ली पण सुरू होणार आहे, त्यामुळे हॉटेल्स अवेलेबल नाही आहेत. तर ते म्हणे सर ते आम्ही काही सांगू शकत नाही, तुम्ही तुमची ॲडजस्टमेंट बघा. आता मी दुसरा अल्टरनेटिव्ह विचार करत आहे. ट्रेनच्या पण ट्रेन्स पण अवेलेबल नाहीत आणि हॉटेल्स पण अवेलेबल नाही आहे आणि यांचं मॅनेजमेंट खूपच वर्स्ट आहे. त्यांनी काहीच ऑप्शन दिलेलं नाही आहे. तर जेवायची काही सुविधा नाही आहे, पाण्याचं काही सुविधा नाही आहे. तर प्रवाशांचे हाल म्हणजे मी सिंगल असल्यामुळे तर मॅनेज करू शकतो, पण फॅमिली आहेत, लहान मुलं आहेत, त्यांचे तर खूप इश्यू आहेत असं मला वाटतंय.
तर आपण बघतो आहे की मोठ्या प्रमाणात जो आहे सामना जो आहे वेगवेगळ्या वेगळ्या समस्यांचा या प्रवाशांना करावा लागतो आहे. काय सांगाल, तुम्ही कुठे चालले होतात आणि तुमचा फ्लाईट डिले झाला आहे की कॅन्सल झालेला आहे?
मेरी फ़्लाइट कैंसिल हो गई है। मुझे आज बेंगलोर जाना था। 1 बजे की मेरी फ़्लाइट थी बेंगलोर के लिए, बट पहले तो इन्होंने कहा कि मेरी फ़्लाइट 3 बजे आएगी। 3 बजे के बाद फिर थोड़ा देर बाद स्टेटस चेक किया तो बोले 5 बजे आएगी फ़्लाइट। तो मैंने बोला कि मुझे एंट्री दे दो अंदर, तो ये बोले कि नहीं, एंट्री नहीं मिलेगी जब तक कंफर्मेशन नहीं होता कि फ़्लाइट आएगी कि आपकी नहीं आएगी। तो उसके बाद बोलते हैं कि आधा एक घंटे बाद मैंने फिर इनके पास गया तो ये बोले कि आपकी फ़्लाइट कैंसिल हो जाएगी क्योंकि 3 डेज़ तक कोई फ़्लाइट नहीं यहाँ से ट्रैवल करेगी, तो आप रिफ़ंड करवा लो। तो मैंने बोला कि ठीक है, आप रिफ़ंड कर दो, तो इंडिगो की तरफ से ये रिफ़ंड रहेगा ना? बोले हाँ, आप कैंसिल करा दो, 14 वर्किंग डेज लेगा आपका रिफ़ंड आने में। तो मैंने बोला ठीक है, कोई बात नहीं, आप कंफर्मेशन तो हमको दोगे कि क्या कहते हैं, अगर आपका रिफ़ंड आ रहा है कि नहीं आ रहा। तो फिर जब उन्होंने रिफ़ंड कर लिया, फिर वो बोलते हैं कि अभी आपके पास मेल आएगा, बट मेल की कोई गारंटी नहीं है, मैं यहाँ से निकल जाऊँगा तो फिर वो देते हैं कि नहीं देते हैं, कोई गारंटी नहीं। बट फिर उन्होंने बोला कि हम देंगे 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 देंगे। फिर थोड़ा देर बाद एक मेल आया अपने पास कि रिफ़ंड आपका इनिशिएट हो जाएगा, बट अमाउंट नहीं लिखा है, कोई चीज़ भी मेंशन नहीं है। और अब अपने को बेंगलोर जाना है, अब दूसरा ट्रैवल ढूंढना पड़ेगा उस। और मैंने बोला मेरी भी वहाँ बुकिंग थी, कोई आप और कोई भी तुम कुछ मील तो प्रोवाइड करो, दोपहर का 2 बज रहा है और हम लोग को कोई चीज़ भी ऑफर नहीं करी गई। तो सब डिफिकल्ट सिचुएशन है सब चीज़।
इंडिगोच्या पायलट तुटवड्याने संपूर्ण देशातील विमान व्यवस्था हादरली आहे. प्रवाशांचे नुकसान, वेळेची नासाडी आणि आर्थिक ताण या सर्वांवर तातडीने उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे. नागपुरातील प्रवाशांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आपण आत्ताच ऐकलेल्या आहेत. इंडिगोने ही परिस्थिती हाताळण्यासाठी अतिरिक्त क्रू घेणे, रूट व्यवस्थित करणे आणि प्रवाशांना वेळेवर माहिती देणे या गोष्टींवर जोर देण्याची आता गरज आहे. परिस्थिती पूर्णपणे कधी सामान्य होईल हे सांगणं सध्या तरी कठीण आहे किंवा ही परिस्थिती सामान्य केव्हा होईल हे अद्याप देखील स्पष्ट नाही. पण पुढील काही आठवडे प्रवाशांनी अधिक सावधगिरीने प्रवासाचं नियोजन करणं आवश्यक आहे. हा रिपोर्ट तुम्हाला माहितीपूर्ण वाटत असेल तर नक्की कमेंट करा आणि अशाच अपडेट्स न्यूजसाठी lokmat.comला बघत रहा. नमस्कार.